Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा gurupushyamrut yog असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला gurupushyamrut yog म्हणतात. यावर्षी हा योग सव्वीस सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी gurupushyamrut yog सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल तर संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा gurupushyamrut yog तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा, वास्तुदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच कुबेर, बृहस्पती यांची पूजा आणि प्रार्थनाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच चंदन लावून घ्यायचं आहे आणि सर्वात प्रिय असणारी त्यांना तुळस जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. तुम्हाला जेवढं जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू चालिसाचं, कनकधारा स्तोत्राचं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास आहे. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून ही गोसेवा करायची. आता ही गोसेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता ह्या गोसेवेकरता आपल्याला सगळ्यात पहिली पोळी जी आपल्या घरात तयार केली जाते ती गायीकरता तयार करायची. नेहमी लक्षात ठेवा, गाईला कधीही शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत गाईला शिळं अन्न दिलं गेलं तर त्याचे उलट दोष हे आपल्याला लागत असतात. तर आपल्याला गायीकरता एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची. ही पोळी तयार करताना आवर्जून त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. कारण अतिशय दुर्मिळ योग आहे, गुरुवारी आलाय gurupushyamrut yog आणि या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच हा आहे पितृपक्ष, म्हणून आवर्जून आपल्याला या पोळीमध्ये काळे तीळ हे टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. त्याचबरोबर काळ्या तिळांची उत्पत्ती जी आहे ती श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. म्हणूनच जर आपण ही काळे तीळ टाकून पोळी गाईला खायला दिली तर त्यामुळे आपले पितरांबरोबर श्री हरिविष्णूंची सुद्धा आपल्यावर भरभरून कृपाही होणार आहे. आता हे काळे तीळ आणि हळद टाकून पोळी तयार केल्यानंतर ह्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप हे लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच ह्या पोळीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा तयार होतो. तर आता अशी ही पोळी आपल्याला तयार करायची आणि जायचं आहे घेऊन गाईजवळ. गाईजवळ जाताना आवर्जून आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं, त्याचबरोबर आरतीचं ताटसुद्धा घेऊन जायचं. सर्वप्रथम आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर ही पोळी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातातनं गाईला ही पोळी खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते तर आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता अशी ही पोळी गाईला खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. गाईला पाय पाणी प्यायला दिल्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा किंवा अगदी तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. गाईभोवती अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छा ही गोमातेला बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपले सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा, इडापिडा, करणीदोष हे सर्व नष्ट होऊन जातात आणि आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तसेच आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.